नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लठ्ठपणामुळे जर तुम्ही त्रस्त झाला असाल तर या पाण्याचा उपयोग करून सहजासहजी घरी बसल्या बसल्या आपण वजन कमी करू शकतो. कारण आज मी जे पाणी तुम्हाला करून दाखवणार आहे यामध्ये potassium, calcium, vitamin C, magnesium हे गुणधर्म तर असणारच आहेत, परंतु यामुळे पोटाची चरबी जी आहे ती सहजतेने कमी होते आणि शरीराची जी चयापचन क्रिया आहे ती नियंत्रित झाल्यामुळे आपले वजन सहजासहजी कमी होते. कारण यामुळे आपले जे शरीरात टॉक्सिन्स साचलेले आहेत ते शरीरातून बाहेर पडतात. म्हणजेच हे जे पाणी आहे हे आपल्या शरीरातील घाण काढून डिटॉक्सिफाय करण्यास मदत करतात आणि कुठल्याही संसर्गाचा धोका असेल तर तो देखील यामुळे कमी होतो व रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ही देखील यामुळे वाढते. आणि हे जे पाणी आहे यामुळे पाचन प्रणाली जी आहे ही निरोगी राहण्यास देखील मदत होते. तर यासाठी एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे. तर याप्रमाणे या पाण्याला उकळी आली की अखंड धने घेऊन यामध्ये एक चमचा हे धने टाका आणि मंद आचेवर किमान पाच मिनिटे हे छान उकळवून घ्या. हे बघा, हे छान उकळून तयार झाले की हे गरम गरम असतानाच याप्रमाणे गाळून घ्यायचे आहे. आणि हे जे तयार झालेले आपले पेय आहे हे पेय सकाळी सकाळी उपाशी पोटी ज्याप्रमाणे आपण चहा पितो ना त्याप्रमाणे घोट घोट करून प्यायचे आहे. यामुळे अवघ्या आठ दिवसातच आपले वजन कमी झाल्याचे लक्षात येते आणि थायरॉइडसाठी देखील हा उपाय खूप बेस्ट आहे आणि कंटिन्यू केल्याने देखील याचा आपल्या शरीराला फायदाच होणार आहे. कुठल्याही प्रकारे आपल्याला यापासून नुकसान होणार नाही. तर पुढे देखील तुम्ही कंटिन्यू हा उपाय करू शकतात, म्हणजे यामुळे शरीर फिट राहण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.